Rahaupdatenews.
कर्मचारीच निघाला चोरीतील मास्टरमाइंड, चौघांना अटक. एमआयडीसीतील श्री प्रभू डिस्ट्रीब्युटर्सच्या गोडाऊनमध्ये झालेल्या चोरी प्रकरणी पोलिसांनी 4 जणांना अटक केली असून त्यांच्याकडून 8,35,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. विशेष म्हणजे या चोरीचा मास्टरमाइंड गोडाऊनमध्ये मागील 10 वर्षापासून काम करणारा कर्मचारीच असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्यानुसार पोलिसांनी संशयित आरोपी अनिल पाटील, बाबुराव सुरवाडे, शिवा पाटील आणि राहुल बाविस्कर यांना अटक केली आहे. ही कामगिरी एमआयडीसी पोलीस निरीक्षक संदीप पाटील व टीमने केली. यावेळी सविस्तर माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी दिली. पाहते काय म्हणालेत. Bureau report, Murad Patel, Chalisgaon, Jalgaon.
काय सांगणार, पापड मसाला चोरांना या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे, MIDC पोलिसांची कारवाई, काय सांगणार?
MIDC police station हद्दीमध्ये एक फिर्यादी आहे, ज्याचं नाव आहे अतुल मुले. यांचा श्रीप्रभू डिस्ट्रीब्युशन म्हणून कंपनी आहे. ती श्रीप्रभू डिस्ट्रीब्युशनमध्ये पापड, रामबंधू आणि अशी इतर गोष्टी त्यांना 3-4 जिल्ह्याचा डीलर आहे आणि त्यांच्याकडे एक मोठा स्टोरेज एरिया आहे. ते स्टोरेज एरिया MIDC police हद्दीमध्ये आहेत आणि ह्यांचं 25 तारीख रात्री त्यांच्याकडं सर्व मिळून जवळपास 8.5 लाख रुपये किमतीचा सर्व वस्तू चोरी करून घेऊन गेले होत्या. आणि त्याच्यानंतर आम्ही तपास सुरू केलेला आहे. FIR दाखल करून तपासामध्ये आम्ही CCTV आणि इतर तांत्रिक गोष्टीवर तपास करून त्यांच्याकडेच काम करणारे एक अनिल पाटील म्हणून माणसं आहेत, त्यांच्याकडं जे ओनर आहेत, फिर्यादी आहे, फिर्यादीकडं मागील 15 वर्षापासून काम करत होते, त्यांनीच ही चोरी केलेली आहे. आणि त्यांनी चोरी करत असताना आणखीन 3 साथीदार त्यांचे मित्र आहेत, त्यांचं मदतीने ही चोरी केलेली आहे. आणि पूर्ण जे काही मुद्देमाल त्यांनी चोरी केला होता सर्व मुद्देमाल आम्ही जप्त करण्यात आलेला आहे.
अंदाजे किती रुपयाचा हा मुद्देमाल आहे?
8.5 लाख रुपयाचा.
सर, हे जे आरोपी आहेत त्यांच्यावर आधी काही गुन्हे वगैरे?
नाही, जुने काही गुन्हा निष्पन्न नाही झालेला आहे. ही ऑलरेडी तिथलं टॅक्सी वगैरे काम करायचं किंवा ही जे फिर्यादी आहे, फिर्यादीकडेच 15 वर्षापासून काम करत होतं त्यांनी, म्हणूनच चोरी करताना किमतीच्या वस्तू कुठं आहे आणि एक्झॅक्टली कोणता किमती वस्तू आहे म्हणूनच त्या हिशोबानं त्यांनी घेऊन गेले होते. आणि नंतर एकदा चोरी झाल्यानंतर ते सर्व त्यांना विकणं शक्य नाही झालेलं नाही आहे, म्हणून एका ठिकाणी त्यांनी लपून ठेवले होते आणि एक एक करून ते विकण्याची त्यांचा उद्देश होते. तरी म्हणजे त्याच्या आधीच आमच्या पोलिसांच्या हातात पकडण्यात आलेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.